नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पावसाळा विशेष आयुर्वेदिक गुणधर्म असलेली अतिशय चविष्ट खूप पौष्टिक अशी आल्याच्या वडीची रेसिपी. सर्दी खोकला झाला असेल, घसा खवखवत असेल किंवा मळमळ उलटी होत असेल तर ही aalyachi vadi चघळून बघा, खूप मस्त वाटतं. लहान मुलं देखील खाऊ शकतात, इतकी भन्नाट रेसिपी आहे. शिवाय तुम्ही चहामध्ये देखील ही aalyachi vadi वापरू शकतात, चहाची चव देखील अप्रतिम होते. चला तर बघूयात आता याची कृती. आल्याच्या वड्या बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे साधारण 200 ग्रॅम आलं. आलं मी पाण्याने स्वच्छ धुवून त्याची साल काढून स्वच्छ करून घेतलं आहे. हे बघा या प्रकारे. आता ह्या आल्याचे आपल्याला पातळ पातळ काप करून घ्यायचे आहे. या प्रकारे असे पातळ काप करा. सर्व आल्याचे असे पातळ पातळ आणि बारीक काप मी करून घेतले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे आल्याचे काप घालायचे आहे आणि यामध्ये साधारण अर्धी वाटी दूध घालणार आहे. हे नॉर्मल टेम्परेचरचं साधं दूध आहे. आता आपल्याला हे अगदी बारीक, शक्य तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे आलं अगदी व्यवस्थित बारीक झालं आहे, छान अगदी फाईन पेस्ट याची झाली आहे. आता आपण हे एका वाटीने मोजून घेऊ. या दुधाच्याच वाटीने मी हे मोजून घेणार आहे, म्हणजे आपल्याला साखरेचा अंदाज येईल. तुम्ही बघू शकता वाटीने मोजलं तर बरोबर एक वाटी ही पेस्ट भरली आहे. आता इथे पॅनमध्ये खालीच आपल्याला हे एक वाटी आल्याची आणि दुधाची पेस्ट घ्यायची आहे. या एक वाटी पेस्टसाठी 1.5 वाटी साखर आपल्याला घालायची आहे. एक आणि अर्धी 1.5 वाटी साखर घालणार आहे. आणि ह्या वड्या व्यवस्थित मिळून याव्या यासाठी अर्धी वाटी मिल्क पावडर घालणार आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण छान व्यवस्थित खुटखुटीत अशा वड्या हव्या असतील तर साखरेचं हे प्रमाण जरूर वापरा. आता खालीच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवायची घाई करू नका, आधीच हे थोडं मिक्स करून घ्या. हे बघा, आल्याची पेस्ट आणि साखर मी मिक्स करून घेतली. साखर हळूहळू विरघळते आहे, त्यामुळे हे थोडं सैलसर वाटते आहे. आता आपण हे गॅसवर ठेवूया. ज्या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये तुम्हाला वड्या सेट करायच्या आहे त्याला थोडं तूप ग्रीस करून घ्या.
हातानेच असं व्यवस्थित तूप याला लावून घ्या. इथे मध्यम गॅसवर आता आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत याचा वडी थापण्या इतपत घट्ट गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवा. जसं जसं हे मिश्रण गरम होईल तसं तसं हे अजून सैल सैल होत जाईल, कारण यातील साखरेचा पाक होत जाईल आणि आपण जसं ढवळत राहू तसं तसं मग हे अजून गोळा व्हायला लागेल. यामध्ये या प्रकारे फुगे उठायला लागल्यानंतर हे जरा काळजीपूर्वक ढवळा. हे खूप गरम आहे आणि हे फुगे हातावर उडतात आणि चटका लागतो, त्यामुळे काळजीपूर्वक हे करा. वाटल्यास हाताला एखादा रुमाल तुम्ही गुंडाळून घेऊ शकता. बघा हळूहळू हे अजून कोरडं कोरडं होत चाललं आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण घट्ट झालं आहे, ह्याचा घट्ट गोळा झाला आहे आणि आपण या प्रकारे फिरवतो आहे तर ते उलटण्याभोवतीच फिरते आहे. तळापासून व्यवस्थित सुटलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता ह्या वड्या अगदी खुटखुटीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला पाव वाटी पिठी साखर घालायची आहे आणि 1 टीस्पून साजूक तूप घालणार आहे. गॅसवरून खाली घेतल्यानंतर आपल्याला हे घालायचं आहे आणि व्यवस्थित हे घोटून घ्यायचं आहे. छान असं घोटून घ्या, म्हणजे वड्याही खुटखुटीत होतील आणि चुकणार नाही. हे बघा, हे अगदी व्यवस्थित एकजीव झालं आहे. आता आपण हे ताटामध्ये टाकून किंवा ट्रेमध्ये टाकून थापून घेऊया. ह्याच प्रकारची कन्सिस्टन्सी असायला हवी. कलर देखील बघा खूप गोड आला आहे. आता तूप लावलेल्या वाटीच्या साहाय्याने आपण हे पटापट असं थापून घेऊया, सेट करून घेऊ. हे काम थोडं पटपट करा.
हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याच्या वड्या कापून घ्यायच्या आहे.
हे बघा, या ठिकाणी सर्व वड्या मी कापून घेतल्या आहे. आता ह्या पूर्णपणे थंड होऊन देण्याची वाट बघूया. हे बघा, आपण वड्या सोडवून घेऊया. छान अगदी खुटखुटीत अशा ह्या वड्या झाल्या आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच प्रकारे सर्व वड्या मी सोडवून घेते आहे. अतिशय चविष्ट आयुर्वेदिक गुणधर्म असलेल्या खूप पौष्टिक अशा आल्याच्या वड्या तयार. ह्या वड्या तुम्ही कोरड्या हवाबंद बरणीमध्ये ठेवा, 1 महिना देखील सहज टिकतात. थोड्या आपण ह्या जरा जास्त परतून घेतल्या आहे त्यामुळे अशा तांबूस दिसत आहे. खमंग परतल्या की चव देखील खरपूस लागते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.